आपल्या ग्रुपमध्ये ना अजून एक नवीन मेंबर जॉईन झालेला आहे, ओम म्हणून. ओम, तुझं पूर्ण नाव सांग. नुसते भांडणं चालू राहते, सगळ्यांसोबतच भांडणं करतो.
हो, सगळ्यांसोबत.
मम्मी, आम्ही सगळे बाहेर चाललोय. मम्मी, तुला दिवसानंतर बाहेर चालली आहे ना? नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आपल्या ग्रुपमध्ये ना अजून एक नवीन मेंबर जॉईन झालेला आहे, ओम म्हणून. ओम, तुझं पूर्ण नाव सांग.
ओम देवकुळे.
ओमला लाजतोय सध्या. ओम आहे ना एडिटिंग वगैरे शिकण्यासाठी, म्हणजे बरंचसं येतं त्याला, मी पण त्याच्याकडून शिकल, तो पण माझ्याकडून काही गोष्टी शिकल. तर आपल्याकडे एडिटिंगसाठी जॉईन झालेला आहे, जो आपले व्लॉग वगैरे एडिट करणार आहे, परत व्हिडिओज एडिट करणार आहे आणि मेन म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे पण सगळं ओम करणार आहे. तर ओम आहे ना आता लाईफ टाईम सोबत राहा बरं का, मध्येच जाशील पळून.
नाही नाही.
ओम आहे ना काल जेव्हा निघाला ना, त्याचे मम्मी पप्पा लगेच रडायला लागले, कारण आता ओम आहे ना इकडे आला. तो ओम ॲक्च्युली पिंपरी चिंचवडचा आहे प्रॉपर, बट आता जॉबसाठी आपल्याकडे आलेला आहे. तर त्याच्या घरच्यांना म्हटलं काहीच काळजी करू नका, म्हटलं आपल्या इथं सगळं घरच्यांसारखं आहे. आता सध्या आम्ही वेअर हाऊसमध्ये म्हणजे आपल्या स्टॉक रूममध्ये ओमला आणि इथं कॉम्प्युटर सेटअप वगैरे करून द्यायचा होता, म्हणजे एडिटिंगसाठी त्याला जे जे पाहिजे होतं ना, तसं तर लॅपटॉपमध्ये आपण सॉफ्टवेअर वगैरे घेणारच आहे, बट म्हटलं कॉम्प्युटरमध्ये पण घेऊन ठेवू, मोबाईलमध्ये पण घेऊन ठेवू. बट आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपण लॅपटॉप आणि मोबाईलच सोबत कॅरी करू शकतो, त्याच्यामुळे लॅपटॉप मोबाईलमध्ये पण आपण डेटा ठेवणार आहे, प्लस आपल्या कॉम्प्युटर सेटअपमध्ये म्हणजे घरच्या घरी एडिट करता येईल त्यासाठी पण डेटा ठेवणार आहे. आणि अमोल आहे ना मामाच्या गावाला गेलेला होता, तो तिथून पळून आलेला आहे. मी दिलं ना हाकलून तुला,
पळून नाही आलो. नाही, काही नाही.
हाकलून दिलं म्हणाला पळून. आणि आमच्याकडून ना ते कॉम्प्युटर चालूच होत नाही. तर थोड्या वेळानंतर आम्ही काय करणार आहे, ते कॉम्प्युटरच घेऊनच बाहेर जाणार आहे, म्हणजे एकदा दाखवून देऊ त्याचा काय प्रॉब्लेम आहे काय नाही. एकदा जेन्युअन रिझन जर समोर आलं ना म्हणजे ते सॉल्व पण होऊन जाईल. म्हणजे तसं चालू होतंय ते, बट एक्झॅक्ट प्रॉब्लेम आम्हाला लक्षात येत नाही.
सिग्नल वगैरे दाखवत
आम्ही लई कुटाने केले, नो सिग्नलच येतोय तिथं, आणि त्यात वायफाय ब्लूटूथचं पण ऑप्शन नाही असं वाटतं, तर ते पण एकदा चेक करून घेऊ. आता आहे ना मला खूप जास्त भूक लागली आहे, मम्मीने ना कुटके केलेले आहे, एकदा कुटके खाऊ आणि मग कॉम्प्युटर नंतर रिपेअर करायला घेऊन जाऊ. आणि अमोल आहे ना आज पुण्याला पळणार आहे, संध्याकाळी सोडतो तुला, आता नको जाऊ.
मी पण चाललोय. नको. अरे संध्याकाळी ना ट्रॅफिक असते शिक्रापूर.
पण तुला कुठं गाडी चालवायची, तुला बसमध्ये बसून जायचंय, ट्रॅफिक पण असले तर
तेच ना, आराम होतो मग नंतर.
अरे दिवसभरात आहे ना बोर होशील तू, ऊन आहे बाहेर आज.
नाही, आपल्याला सावलीत बसून जायचंय ना.
काळा बिळा पडशील. हा
काळा पडशील. नको
सावलीत बसून जायचंय, चल.
हा मग संध्याकाळीच जाय.
नको. हा.
आणि संकेत आहे ना फर्स्ट टाइम विदाऊट फोन करता टाइमवर आलाय.
करता इतकं लवकर
कस काय रे संकेत?
नाही तो नाही तो उठल्या उठल्या काय करतो, पहिले फोनच करतो, येऊ का, म्हणजे त्याला म्हणजे आपल्याला असं वाटलं पाहिजे की अरे बाप हे पोरगं इथे सकाळी उठून आवरून ठेवलंय.
त्याला नाही, 9ला बोलवलं होतं. ए, त्याचा हात इतक्या जोरात लागतो ना.
तसं नाही राहत, तसं नाही राहत. काही का तुम्ही बाहेर चालले आता म्हणून फोन करून यावं लागतं.
मग आज कस काय आला मग डायरेक्ट?
म्हणलं चला, गेले बी बाहेर थांबू.
बाहेर थांबू. पप्पाला सुट्टी ना तर पप्पाला पण आम्ही जॉब दिलेला आहे. पप्पा तुम्हाला डिस्कवर रिपेअर करून आणायची बरं का, हसू नका. पप्पाला येईल ताण, पप्पाला वाटतं आता इथं थांबणं पडेल. डिस्कवर, ऍक्टिवा, ड्युएट अजून
डिस्कवरला काही नाही, फक्त टायर टाकायचं आहे.
नाही ना, तिथे टाकीला पण गॅस वेल्डिंग मारायची, मारू ना. हा
कोण सांगितलं करायला?
कळती
नाही ना, गळती ना पप्पा, किती पेट्रोल वाया जातं रोजचं, एक एक थेंबी पडलं तर किती वाया जाईल. पेट्रोलची टाकी खाली राहू द्या, ती गॅस वेल्डिंग मारून घ्या तुम्ही, तिथं लावून द्या फक्त गाड्या. नंतर हा यांच्याजवळ एक एक गाडी देतो मी, ते आणून देतील तिथं प्राचीवाल्याकडं. पियुष आंघोळ केली का नाही?
नाही.
हात दाखव कसं मोडून घेतला, दाखव ना, काढ ना ते.
हा, निघत नाही मग आंघोळ कशी करायची?
निघत नाही, शर्ट निघत नाही.
अरे शोल्डर डॅमेज चले बॅक कर रहा तो माझा बी शोल्डरचा डॅमेज झाला लहानपणी.
हा, संकेत मग डोक्यावर बी पडलं होते, डोक्यावर पडला होता.
शोल्डर कसं आहे? हा, हे
संकेत डोकं अजून रिपेअर नाही झालं.
नाही, तुला माहिती.
ऐ ताई, कस काय पडला?
अरे ती बुटाखाली लेस आली त्याची दबली.
लेस दबली आणि गेला पडून शाळेत.
हा, पूर्ण वजन त्याच्यावरच पडलं ना.
मी तेच म्हणले.
अरे चांगलं आहे ना ते उप्पा उव्यासारखं. ते उप्पा उव्या मध्ये नाही का, ते उप्पा उव्या गाण्यात सिद्धार्थ जाधव असंच घालून घेतो.
मला हा,
या साईडचं त्या
तरी बरं गळ्यात टांगलेलं नाही हात, असं आहे म्हणून काही वाटत नाही.
मी तेच विचार करत होतो याला असं काय झालं इथं.
याला नसतं टांगत गळ्यात.
हा ए भाऊ, हे पण फ्रॅक्चर झालं ना तरी पण गळ्यात टांगता.
हे जर फ्रॅक्चर झालं ना गळ्यात नाही टांगत.
हे बघ रे इकडचं, हे बघ ऋषी, हे बघ, हे गॅप बघ, हा माग आलं नाही बघ, ऍक्युरेट आहे.
इथं ना असं छातीला असं राऊंड राऊंड करून बांधून देत असता. असं नाही ठेवू शकत आपण वरचे फ्रॅक्चर. मला एक्सपिरियन्स म्हणून सांगतो.
तू तर डोक्यावरच पडलेला आहे रे संकेत, आहे ना लहानपणी डोक्यावर पडला होता झालेला आहे की नाही रे?
याला पडला होता ना तो लहान.
आता बोललो असतो पण परत ब्लॉग सांगा.
नाही नाही, सांग ना, सांग सांग.
नाही नाही नाही, कट कर एकदम मग सांगा.
सांग ना काय, बोल ना. नाही असं कसं
ओम, संकेत, अमोल आहे ना वरतून कॉम्प्युटर ते घेऊन येत आहे आणि मी चाललोय पाठीवर लॅपटॉप बॅग घेऊन आणि लॅपटॉपसाठी पण अँटीव्हायरस वगैरे मारून आणायचं आहे. आणि आपली गाडी ना वळून इथं गल्लीत आणू, तोपर्यंत ते वरतून सामान पण घेऊन येतील. मी ना थोडेफार गाडी पण पुसून घेतलेली, खराब झाली होती तर. आणि अमोल आणि ते ना आता मागे आहे ना कॉम्प्युटर वगैरे ठेवताय. नीट ठेवा, स्क्रीन वगैरे वायरिंग वगैरे सगळं घेतलं ना, कम्प्लीट सेटअप, माऊस पण घेतलं ना, माऊस वगैरे सगळं सगळं सगळं. कॉम्प्युटरचा नेक्स्ट सिटीमध्ये पण शॉप आहे जे की आपल्या ओळखीचं आहे, बट तिथं जायला ना खूप जास्त गर्दी राहील, तर आपल्याला काय छोटंसं काम आहे, आपण आपल्या शॉपजवळ पण एक शॉप आहे तिथं जाऊ.
Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter.
तर काही फायनल इथं आलेलो आहे आता. आता त्यांना दाखवू काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आपल्याला पण माहीत करून घेऊ. आणि मेन म्हणजे वायफायचं पण करून घ्यायचं आहे. वायफायचं आहे ते छोटंसं जोडलेलं एक्सटर्नल, ते OTG type नसतं का ते, बट त्याला वायफाय एवढं स्ट्रॉंगली कनेक्ट होत नाही. परत ब्लूटूथचा पण काहीतरी इश्यू आहे, ते पण दाखवून घेऊ. आणि मेन म्हणजे लॅपटॉपला पण लय दिवसापासून अँटीव्हायरस मारलं नव्हतं, अँटीव्हायरस पण मारून घेऊ. हळू घे बरं का ओम. हा लॅपटॉप पण ते किती भारी रिफ्लेक्ट होतंय. चलो, पण घरी ट्राय केलं तर चालू झालं नाही.
चालू नाही झालं. आणि इथं फक्त प्लग इन आपण I think connection
हा ना, connection चुकलं का आपलं काही? नाही रे, आपण सगळं बरोबरच केलं होतं ना.
हा असं वाटतंय मला.
पण
मग इथं आल्यावर काय अपडेट केलं का तुम्ही?
नाही.
नाही,
it's magic, it's magic. तर आपलं आहे ना कॉम्प्युटर रिपेअर व्हायला थोडासा वेळ होता, त्याच्यामुळे आम्ही ना आता इथंच बसून घेतलेलं आहे. जर लवकर होत असेल तर इथंच बसू, नाही तर इथं झोपून राहू.
इथंच बसून नाही तर मग ते भाऊ पण हातरली.
तर काही फायनली कॉम्प्युटरचं पण काम झालेलं आहे, लॅपटॉपचं पण काम झालेलं आहे. आता आहे ना आम्हाला पप्पाचा मोबाईल रिपेअर करायला टाकायचा आहे. परत आहे ना जो आयफोन 7 आहे आपल्याकडे, तो जर रिपेअर होत असेल ना तर तो पण रिपेअर करून घ्यायचा आहे. संकेतचे ना नुसते भांडणं चालू राहते, सगळ्यांसोबतच भांडणं करतो.
हो, सगळ्यांसोबत. आता नवीन पोरगा आला ना,
तुझा प्रॉब्लेम काय आहे? हा
नवीन आला ना आता, हा त्यासोबत पण भांडला.
हा का रे? नाही नाही, त्यांचे नाही झाले भांडणं. तर पप्पाच्या फोनचा वायफायचा प्रॉब्लेम आहे रे भाऊ, करून काहीतरी.
वाय
पप्पाच्या फोनचा वायफाय चालू होत नाही.
तू पांढरे कपडेच घालत जाऊ नको. तू का निवडणुकीला उभा आहे का? हा, लय पांढरे कपडे घालायला शो केला आहे ना. काय झालं हो त्याला?
बघू ना आपण.
मोबाईलचा डॉक्टर अनिल भाऊ. तर अनिल भैया आहे ना, मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे ते बघतोय. अनिल भाईला 2 मिनिटं सॉल्व्ह करून देणार आहे, <laughs> लवकर देणार आहे. आणि बघू, जर वेळ पण लागत असेल ना तर आम्हाला तो ऍपलचा फोन नव्हता का 7, तो पण रिपेअर करायला टाकायचा आहे ना, म्हणून तो आयसेन्सला घेऊन जातो. तर पप्पाचा फोन आहे ना संध्याकाळपर्यंत रेडी होणार आहे, कारण पप्पाच्या फोनमध्ये काहीतरी मेजर प्रॉब्लेम दिसतोय. आता आम्हाला आहे ना आयसेन्सला जायचंय, म्हणजे ऍपल स्टोअरला जायचंय. जो आयफोन 7 आहे ना तो दाखवायला. मी ना आयफोन 7 रिपेअर करायला आलो होतो, बट संडे असल्यामुळे आज सर्व्हिस सेंटर बंद आहे. मोये मोये झाला आमचा. उप्स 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 उप्स. आज आपला सगळा दिवस इकडं जाय तिकडं जाय हेच चालू आहे. तर आम्ही ना आपलं माईक खराब झालंय ना म्हणून निराला बाजारला आलो होतो माईक वगैरे बघण्यासाठी. माईक बघितलंय, मला आहे ना DJSS mic घ्यायचं आहे. थोडंसं महाग आहे, बट थोडंसं थांबू आणि नंतर घेऊ, म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट राहील. बट माईक आहे ना नंतर मला चेंज करायची गरजच पडणार नाही. तर काही आमचं नाही आता कॉम्प्युटर सेटअप वगैरे करणं चालू आहे. आता आम्ही घरी आलो, पाऊस चालू होता त्याच्यामुळे इतक्या जोरात पळत आलो आणि आम्ही केबल आणि ते ना त्या कॉम्प्युटरच्या दुकानातच विसरून आलो. तर आता संकेत आणि ओम आहे ना राहिलेला केबल आणायला गेले. तर आमची ना अचानक प्लॅनिंग झाली प्रोझोन मॉलला जायची, कारण काल आहे ना माझा आत्याचा मुलगा आलाय, त्यांची बायको आली आणि त्यांचा मुलगा आलाय, फ्रॅक्चर झालंय ना हाताला, तर ते पण आलेले होते ना, त्यांना उद्या हॉस्पिटलला जायचंय, आज ते फ्री होते. तर चला म्हटलं प्रोझोन वगैरे फिरून येऊ आणि त्यांना ना थोडीफार शॉपिंग पण करायची होती वाटतं. सो मम्मी पण येते, आरू येते, ओम आहे, संकेत आहे, अमोल आहे, हर्षद आहे, पियुष आहे, आम्ही सगळेच चाललोय आणि आरोही पण आहे. तर आमच्यासोबत आहे ना संकेत, अमोल ते पण गाडीत बसलेले, परत हर्षद आहे, हर्षदला तर बरोबर चान्सच भेटतो बाहेर फिरायला कोणी आल्यावर. आणि हा पियुष आहे, तुला फ्रॅक्चर कुठं झालंय? इथं काय आहे बघा, इथं त्याला फ्रॅक्चर झालेलं आहे, पडला तो शाळेत. तर बसा तुम्ही मागं बसा, चलो. मम्मी ते पण येत आहे, बट ते कुठं राहिले काय माहिती. आता मधलं सीट टाकून घेतोय जेणेकरून ना सगळ्यांना बसायला कम्फर्टेबल राहील. संख्या स्वतःची सोय करतोय बरं का अमोल.
तू ये संख्या माग. संख्या हो ना, संकेत ये माग.
<laughs> ठेव ठेव. आता मम्मी आम्ही सगळे बाहेर चाललोय. मम्मी तुला लय दिवसानंतर बाहेर चालली आहे ना? मम्मीला लय दिवस झाले बाहेर जायला. आणि पाठीमाग म्हणून चिल्लर पार्टी सगळी माग बसून दिली.
याच्याकडून पैसे घ्यायचे आपल्याला.
ठीक आहे, ती मला वाटलं तोय ठीक आहे का.
तो नाही तो.
तर काही जाताय ना आम्ही प्रोझोनच्या तिथं आलेलो आहे आणि पार्किंगचे एवढे वांदे माहिती का, आज फुल गर्दी आहे, त्याच्यामुळे गाडी आहे ना एकदम लास्टला लावावं लागली. चला वरती तो आता अर्धा किलोमीटर दूर आलो आम्ही.
म्हणतो अर्धा किलोमीटर दूर आलो आपण.
आम्ही ना रॉंग साईडने आलो, इकडं बंद आहे पूर्ण. हे काच तोडून जायचं का मध्ये? चला आपण त्या साईडने जाऊ आता. रिक्षा भागो पळा. ओमचं पण आहे ना छत्रपती संभाजीनगर कम्प्लीट फिरणं चालू आहे. आज तुला बऱ्यापैकी छत्रपती संभाजीनगर कळलं असेल.
हा.
छोटं आहे शहर, जास्त मोठं नाही, पण लय भारी आहे. भारी आहे ना, लोक किती भारी आमच्या इथले.
हा, भारी ना, भारी आहे, मस्त. एकदम मस्त आहे.
तर आता आहे ना अमोल भाऊ पण आले आणि अमोल भाऊ आले आले आहे ना संकेतची मज्जा घ्यायला लागलेले. अमोल भाऊ क्या प्रॉब्लेम अमोल भाऊ काय प्रॉब्लेम तुमचा संकेत सोबत? हा
तुम्ही आता जवळ येऊ नका भाऊ, आपल्या म्हणून ना तुम्ही आपल्याच माणसात
हा, आपलं आपलं म्हणते ना, तुझी माझ्या घेते संकेत. मीच एक तुझ्या पार्टीत आहे फक्त, आहे ना रे?
तुम्ही दूर व्हा, येऊ नका तुमच्या.
ए संकेत, मी तुझ्या पार्टीत एक नाही
हा, तू आहे.
मी पण.
बघा. तर आता ना आम्ही तिघं उतरून घेतोय, का बरं माहिती का? कारण संकेतच्या खिशात हेडफोन निघले ना, तर हे तिघांपैकी कोणाला भेटणार ते डिसाईड करायचं, त्याच्यामुळे उतरून घेतोय. चला उतरा रे. ये आले तुफान किती गेले. संकेतचे हेडफोन गेले, संकेतचे हेडफोन गेले. हेडफोन झाले आता.
मग आपण जाऊ किलो भाऊ.
हेडफोन नाही, सॉरी, काय बोलतात त्याला? बर्ड्स. आम्हाला नाही माहिती भाऊ, गरीबाला बर्ड्स म्हणता का? आपल्याला काय माहिती भाऊ.
कोणत्या अँगलने गरीब वाटतो रे?
मी काय बघा सगळ्या खालच्या अँगलने गरीब.
तुझ्या सारखी गरिबी मला सगळ्यांनाच देऊ मग.
हा नको नको, तू माझ्यापेक्षा मोठा व्हा, मला आनंद होईल. आमचं आहे ना नुसतं सगळं इकडून तिकडं फिरणंच चालू आहे, आम्ही कुठं काहीच घेत नाही, नुसतं फिरायचं, इकडं फिरायचं, तिकडं फिरायचं. सगळ्यात भारी टाइमपास कुठं होतो? मिस्टर DIY ला. सगळ्यात भारी टाइमपास कुठं होतो? मिस्टर DIY ला, है ना? इथं लय मोठ्या गोष्टी बघायला भेटता. संकेतसाठी हे घेऊ आपण, सॉफ्ट सीट, कमोडवर ठेवायचं. घ्यायचं का संकेत तुला? तर मी काय म्हटलं माहिती का, संकेतला डायपर घेऊन द्यायचं, पळूनच गेला संकेत. कुठं पळाला? अरे संकेत, डायपर घेतला तुझ्यासाठी, गेला पळून गेला. तर संकेत ना आमच्यावर रुसलाय, ते बा दूर दूरच पळतोय नुसता. संकेतची मजा आली. गाईज, आम्ही ना इथे एवढ्या गाड्या घेतल्या माहिती आहे का? हे बघा, नवीन घरासाठी मस्तपैकी गाड्या घेतल्या इथं. ही परत ही गाडी, ही गाडी, ही एक कार, ही एक कार.
दुखाटी काय
अरे बाप, नवीन घरासाठी मला इतकी एक्साइटमेंट आहे माहिती आहे का. हे सगळं नवीन घरासाठी घेतलंय मी. मी तसं तसं ठेवून देणार आहे आणि जेव्हा नवीन घर होईल ना तेव्हा हे सगळं सामान तिथं असं काचेत ठेवणार आहे. अजून लय मोठं कलेक्शन करणार आहे. तर काही सगळं फिरून फायनली घरी आलोय आणि आता मला इतकी भूक लागली माहिती का, भूक बिलकुल कंट्रोल होत नाहीये. आता काहीतरी खाऊन घेतो मी. आणि आम्ही स्कूबीला खायला आणलं ना, स्कूबी बघा आल्याला खायला लागली. किती भूक लागली तिला बघ ना आरोही. मग आज आम्ही इतकं फिरलो माहिती का, सिटीत गेलो, सिटीतले कामं केले, नंतर मॉलला गेलो, मॉल सगळ्यांना फिरवलं वगैरे. आणि आता आहे ना एडिटिंगचे वगैरे कामं चालू झालेले आहे. याच्याकडून जरा आहे ना संकेत पण शिकून घेणार आहे, मी पण शिकून घेणार आहे. आणि मी कशी रेग्युलर एडिट करतोय ना ते पण त्याला सांगणार आहे की मी रेग्युलर असं असं एडिट करत होतो. बाकी थंबनेल वगैरे तर तो चांगल्या पद्धतीने एडिट करतो, बट बेसिक आहे ना व्हिडिओचं पण नॉलेज त्याला भरपूर द्यायचं आहे की मला कसे पाहिजे व्हिडिओ आणि तो कसे करतोय ते पण जाणून घेणं गरजेचं आहे. आता आहे ना जेवण वगैरे झालंय ना, आता आहे ना आम्हाला व्लॉग वगैरे पण एडिट करायचं आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी पण नवीन नवीन त्या ओमकडनं पण शिकायच्या आहे मला आणि ओमला पण शिकवायचं आहे, हर्षदला पण हळूहळू व्लॉग वगैरे सगळ्याच गोष्टी शिकवायच्या आहे. आरोहीने मस्तपैकी खिचडी केली होती आणि सोबत काय होतं हर्षद?
ताक.
हां ताक. मला वाटलं की विसरला, कारण हर्षदला आता 2-3 दिवस सुट्ट्या, तुला ह्या महिन्यातल्याच सुट्ट्या भेटल्या, 2 दिवस आयुष्य तुझी आता फुल. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जिंकायची असेल ब्रँडेड स्मार्ट वॉच तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Take care.